सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
अंगणवाडी सेविका, CRP, ग्रामसेवक, ऑपरेटर्स. महाराष्ट्र शासनाची अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, की ज्या गोरगरीब महिला आहेत, ग्रामीण भागातल्या महिला आहेत, गरजू महिला आहेत, की त्यांना त्यांच्या गरजा भागवण्यासाठी दर महिन्याला महाराष्ट्र शासनामार्फत निश्चित रक्कम शासनानं हे केलेली आहे, जाहीर केलेली आहे. त्या रकमेचा विनियोग त्या आपलं जीवनमान उंचावण्यासाठी व आपल्या कुटुंबाचं जीवनमान उंचवण्यासाठी त्या त्या महिलेनं करावं. ही अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आणि सर्वव्यापी योजना महाराष्ट्र शासनानं जाहीर केलेली आहे. त्यानुसार आपण सर्वजण त्या योजनेमध्ये काम करतच आहोत, दिवस रात्र काम करत आहोत. सर्व चालत नाही तर अंगणवाडी सेविका पहाटे सकाळी उठून काम करतायत, रात्री उशिरापर्यंत काम करतायत, कारण दिवसा सर्व्हर डाऊन असतो. त्या अशा अडचणी आहेत. त्याच्यामध्ये ज्या अटी शर्ती इनिशियली होत्या, पूर्वी ज्या होत्या अटी शर्ती, त्या ती शासन निर्णयांद्वारे त्या अटी शर्ती शिथिल करत करत आणलेल्या आहेत की जेणेकरून जास्तीत जास्त महिलांना याचा लाभ मिळावा. आपल्या CRP असतील, अंगणवाडी सेविका असतील, तुम्ही देखील त्याच्यासाठी एलिजिबल आहात, तुम्ही देखील त्याच्यासाठी पात्र आहात. तर अशी ही अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि या महत्त्वाकांक्षी योजनेचा लाभ आपल्या तालुक्यातील जास्तीत जास्त सगळ्याच महिलांना मिळावा त्या दृष्टिकोनातून आपण नियोजन देखील केलेलं आहे. आपल्याकडे टेंटेटिव्ह महिलांची, पात्र महिलांची यादी आहे. त्यापैकी किती महिलांचे फॉर्म भरून झालेले आहेत, त्यामध्ये पुन्हा ऑफलाईन आहे आणि ऑनलाईन आहे. आधी काय होतं, आधीच्या GR मध्ये की जे 50 रुपये होते प्रति सक्सेसफुल रजिस्ट्रेशन 50 रुपये फक्त अंगणवाडी सेविकांना मिळणार होते. आताच्या शासन निर्णयानुसार जी CRP करेल, जो ऑपरेटर करेल, जो ग्रामसेवक करेल, जे अंगणवाडी सेविका करेल, त्यांना देखील हे 50 रुपयाचा प्रोत्साहन भत्ता प्रति अर्जामागे मिळणार आहे. त्यामुळे आपण पूर्ण नियोजन केलेलं आहे, आमदार साहेबांना ते नियोजन दाखवलेलं आहे, त्यानुसार आपलं काम सुरू आहे. त्यानुसार त्याचप्रमाणे शासनाने याच्या जिल्हास्तरीय कमिटी, तालुकास्तरीय कमिटी आणि ग्रामस्तरीय कमिटी नेमलेली आहे. ग्रामस्तरीय कमिटीमध्ये ग्रामसेवक हे संयोजक आहेत आणि अंगणवाडी सेविका या सदस्य सचिव आहेत. त्या दृष्टिकोनातून तुम्ही काय केलं पाहिजे की तुमची जी यादी आहे ती प्रत्येक महिलेची यादी, तुमच्या प्रत्येक गावाची यादी तुम्ही घेऊन बसलं पाहिजे. त्यातल्या यादीतल्या प्रत्येक महिलेच्या नावापुढे की तिला फॉर्म भरलाय की नाही भरला, तिला काय अडचण आहे, कुठलं तिच्याकडे डॉक्युमेंट नाही, कागदपत्र नाही, ते नोट केलं पाहिजे. आणि ज्यांच्याकडे परिपूर्ण आहे त्यांचं तुम्ही ऑनलाईन केलं पाहिजे. ऑफलाईन घेऊन ऑनलाईन पण करणं फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपण बायफर्केट केलेलं आहे की ज्यांच्याकडे काही कागदपत्र नाही, कोणाकडे जन्म दाखला नाही, कोणाकडे काही रहिवास प्रमाणपत्र नाही, कोणाकडे याचा रेशन कार्डचा प्रॉब्लेम आहे, तर अशा सगळ्या महिलांची यादी आपण सॉर्ट आउट केलेली आहे. ते मी आणि तहसीलदार साहेब बसून त्या त्या डिपार्टमेंटला ते सगळे आपण प्रमाणपत्र देण्यासाठी सूचना करणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्याला लवकरात लवकर, म्हणजे माझं तर टार्गेट असं आहे की या मंथ एंडपर्यंत आपल्याला हे काम पूर्णपणे संपवायचं आहे. आपल्या तालुक्यातील जास्तीत जास्त महिलांची यादी ही ऑनलाईन करायची आहे. त्यामध्ये ऑनलाईन करण्यामध्ये जर अंगणवाडी सेविकांना काही प्रॉब्लेम येत असतील तर ग्रामपंचायत मार्फत त्यांनी ते सगळं ऑनलाईन करायचं आहे. तशा सूचना आपण ग्रामसेवकांना आणि ऑपरेटर्सना दिलेल्या आहेत. तर या अशा प्रकारे ही अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे. तुम्ही स्वतः त्याचे लाभार्थी देखील आहात, तर तुम्ही देखील आपल्या तालुक्यातील सर्व महिलांपर्यंत, सर्व पात्र महिलांपर्यंत पोहोचून त्यांना याचा लाभ द्यावा. सर्व महिलांची यादी तयार करायची आहे, त्याचं काम देखील सुरू आहे. 2 दिवसामध्ये ते काम तुम्ही पूर्ण संपवायचं आहे. की यादी तर आपल्याकडे आहे, परंतु त्या यादीचं डिजिटलायझेशन, की एक्सेल शीटमध्ये ती यादी करून त्याच्यामध्ये त्यांचं स्टेटस काय आहे, कोणाकडे कुठले डॉक्युमेंट नाही, याचं सगळं बायफर्केशन आपल्याला 1-2 दिवसामध्ये तयार करायचं आहे. त्यानंतर ती पुढची प्रोसिजर आपली, ज्यांच्याकडे काही कागदपत्र नाही आहे त्यांची पुढची प्रोसिजर आपण त्यानंतर सुरू करणार आहोत. मात्र ज्यांच्याकडे पूर्ण कागदपत्र आहेत, परिपूर्ण आहे, त्यांचे आपण ऑफलाईन स्वीकारलेले आहेत आणि त्यातले काही ऑनलाईन केलेले आहेत, ते पूर्णपणे ऑनलाईन करायचे आहे.
ही महत्वाकांक्षी योजना माझी लाडकी बहीण ही योजना संपूर्ण महाराष्ट्रभर आपण सारेजण पाहताय की मोठ्या प्रमाणात या योजनेला प्रतिसाद संपूर्ण राज्यातून मिळत असताना आपला तालुका हा कर्जत तालुका ट्रायबल भाग म्हणून ओळखला जातो. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आदिवासी बांधव माझे राहतात आणि या तालुक्यामध्ये या योजनेचे लाभार्थी, पात्र लाभार्थी, त्या प्रत्येकाला या योजनेचा लाभ मिळावा, कोणीही या योजनेपासून वंचित राहू नये या दृष्टीने शासन प्रशासन एकत्रपणे आम्ही काम करत आहोत. आणि म्हणूनच आपली साऱ्यांची या ठिकाणी जबाबदारी आहे की शासनाने अंगणवाडी सेविका म्हणून आपण पाहिलं की सरकार राज्यामध्ये आलं आणि या सरकारने अंगणवाडी सेविका असेल, CRP असेल, पोलीस पाटील असतील, या साऱ्या शासनाला सहकार्य करणाऱ्या ज्या ज्या यंत्रणा आहेत त्यामध्ये अंगणवाडी सेविकांचं मानधन वाढवण्यात आलं, CRPचं मानधन वाढवण्यात आलं, त्यानंतर बचत गटांना सुद्धा निधी देण्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. ना अशा पद्धतीने शासनाच्या अनेक योजना या राज्य सरकारने घोषित केलेल्या आहे. त्याच्यामध्ये महत्वाकांक्षी योजना म्हणून माझी लाडकी बहीण या योजनेकडे आपण पाहताय. खरं तर मी जबाबदारी सुरुवातीला मगाशी आता गटविकास अधिकाऱ्यांनी सांगितलं की ही योजना शासनाने घोषित केल्यानंतर 3 वेळा या योजनेच्या GR मध्ये बदल करण्यात आला. ज्या ज्या त्रुटी होत्या, जाचक होत्या, त्या शक्य नव्हत्या, त्याच्यामुळे तात्काळ मुख्यमंत्र्यांना सगळ्याच आमदारांनी त्या त्या ठिकाणी जे बदल करायला हवे ते बदल त्या त्या ठिकाणी तात्काळ करण्यात आले आणि ही योजना सुलभतेने कशी सर्वसामान्य महिला भगिनीपर्यंत पोहोचेल हा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून आता आपण पाहताय की एकंदरीत महिला सक्षमीकरण करण्याच्या दृष्टीने शासनाची ही वाटचाल आहे. या दृष्टीने हे उचललेले एक मोठं ऐतिहासिक पाऊल म्हणावं लागेल की आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब या तिन्ही नेत्यांनी दूरदृष्टी ठेवून महिला सक्षमीकरणाला प्राधान्य देऊन या योजनेचं एक महत्वाकांक्षी योजना ही आपल्या समोर आणलेली आहे. आणि म्हणून ही आपल्या सगळ्यांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे की सर्वसामान्य कुटुंबातली महिला भगिनी ही माझी बहीण आहे आणि या माझ्या बहिणीला जो आता जी परिस्थिती एकंदरीत महिला सक्षमीकरणासंदर्भात सातत्याने प्रयत्न होत असताना एक सक्षम कुटुंब उभं राहावं, महिला भगिनी उभ्या राहाव्या या दृष्टिकोनातून शासनाने हा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. माझी उपस्थित सगळे ग्रामसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत. थोडं पत्रकारांना 2 मिनिटं थोडंसं साईडला घेतो. तर मागचे आमचे ग्रामसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व ग्रामसेवक उपस्थित आहेत का या ठिकाणी? असं काम महिला भगिनींचं घरातील हलकं होऊन जाणार आहे. तर हे काम मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ही सुद्धा योजना आपल्याला याचं सुद्धा लोकांपर्यंत पोहोचवायचं काम आपण त्या ठिकाणी करायचं. आणि मुख्यमंत्री युवा अप्रेंटिसशिप योजना या योजनेत सुद्धा जे विद्यार्थी डिग्री करून असतील, डिप्लोमा असतील, यांना सुद्धा आपण त्या ठिकाणी 10,000चं आपण त्या ठिकाणी मानधन त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून देणार आहोत. आणि बळीराजा वीज बिल सवलत योजना ही योजना सुद्धा फार मोठी शेतकऱ्यांच्या बाबतीत, ती सुद्धा माझे सगळे ग्रामसेवक आपण या ठिकाणी उपस्थित आहे. आपण जास्तीत जास्त या योजना त्या ठिकाणी आपण मी मागच्या वेळेला पण सांगितलेलं गटविकास अधिकारी आपण की BDO साहेब आपण प्रत्येक ग्रामपंचायतीच्या बाहेर ज्या शासनाने आता योजना आपण या ठिकाणी दिलेल्या आहेत या योजनांचा एक बोर्ड आपण त्या ठिकाणी तयार करावा आणि तो बोर्ड आपण त्या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या बाहेर जर आपण लावला गेला तर गावातला असणारा शेतकरी असेल, गावातला असणारा तरुण असेल, त्यांना ह्या योजना त्या ठिकाणी वाचल्यानंतर लक्षात येतील की अशा अशा योजना शासनाच्या आहेत. आपण अंगणवाडी सेविका, CRP असतील, आपलं जे काही आपण सगळ्याजण काम करतात आहात, परंतु तरी सुद्धा ग्रामसेवकांच्या माध्यमातून आपण ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या योजना लोकांपर्यंत पोहोचवल्या गेल्या पाहिजेत. आणि म्हणून महात्मा फुले फुले जनआरोग्य योजना, महात्मा फुले जनआरोग्य योजनेचं सुद्धा पूर्वी 1.5 लाख रुपयेवरून 5 लाख रुपयांना आपण त्या ठिकाणी सवलत आपण त्या ठिकाणी देत आहोत आरोग्य योजनेला. ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. परंतु हे आभाकार्ड त्या ठिकाणी तयार झाले पाहिजे. त्या योजनेचा लाभ प्रत्येकाला सर्वसामान्य पात्र लोकांना त्या ठिकाणी सर्वसामान्यांना मिळाला पाहिजे. तर या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. आणि असं काम अपेक्षित आपण शासन प्रशासन एकत्रपणे जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ह्या योजना तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचणार नाही. आणि हेच काम प्रामुख्याने आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. माझी आता आम्ही या बैठका आम्ही ग्रामीण भागात सुरू करणार, त्या ठिकाणी आमच्या स्थानिक असणाऱ्या लोकप्रतिनिधींना, ग्रामसेवक आमचे सरपंच असतील, सदस्य असतील ग्रामपंचायतीचे, या सगळ्या सरपंच यांना सुद्धा आपण या योजनांची माहिती शिबिरांच्या माध्यमातून त्या ठिकाणी द्यायला सुरुवात केलेली आहे. आम्ही काही निरीक्षक सुद्धा नेमलेले आहेत, ते सुद्धा खाली जाऊन या योजनांची माहिती त्या ठिकाणी देत आहेत. पण प्रामुख्याने आपण अंगणवाडी सेविकांना शासनाच्या माध्यमातून प्रत्येक फॉर्म मागे आपण त्या ठिकाणी 50 रुपये आपण त्या ठिकाणी भत्ता सुद्धा आपण त्या ठिकाणी देत आहोत. तर जास्तीत जास्त आपल्याला हे फॉर्म कसे भरता येतील लवकरात लवकर हा प्रयत्न आपण या माध्यमातून त्या ठिकाणी करावा. आपण साऱ्या जणी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. अंगणवाडी सेविकांचे मानधन तर वाढवलेलं आहे, परंतु अजून बरेचसे प्रश्न प्रलंबित आहेत आणि ते प्रश्न सुद्धा हा कमी पडले. बरं, आता शासन ज्या पद्धतीने आता आम्ही आता सरकारच्या माध्यमातून जे आपण एकंदरीत पाहताय की हे सरकार ज्या पद्धतीने काम करत आहे, महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून आता आपण सुद्धा पात्र असणारच बऱ्याचशा जणी आता सगळ्याच आहेत ना, तर आपल्याला सुद्धा या योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळत आहे. आज आपण पाहताय की CRP असेल, अंगणवाडी सेविका असेल, ज्या ज्या मागण्या आहेत त्या संदर्भात शासन आता आपण नक्कीच विचाराधीन आहे. नक्कीच हा प्रश्न सरकारच्या माध्यमातून मार्गी लागेल. याच्या अगोदर अनेक सरकार येऊन गेले, परंतु जे काम शिंदे सरकार करत आहे असं काम कोणत्याही सरकारने आतापर्यंत केलेलं नाही. कधी कोणी हा विचार केलेला आहे का? आज सगळ्या लाडक्या भगिनींना 1500 रुपये प्रत्येक महिलेला त्या ठिकाणी खात्यावर मिळणार आहे आणि ही योजना गतिमान करण्याचं काम आपल्या साऱ्यांना करायचं आहे. त्यामुळे आपण एक शासनाचा भाग म्हणून त्या ठिकाणी भविष्य काळामध्ये मी मगाशी सांगितलं की शासन विचाराधीन आहे, नक्कीच आपले सगळे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागतील. आम्ही सगळेच आमदार त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो की या सगळ्या आमच्या नेत्यांसमोर, मुख्यमंत्र्यांसमोर की सरकारच्या माध्यमातून ही जी काही यंत्रणा अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर्स असतील, आणि त्यानंतर CRP असतील, त्या सगळ्या भगिनी ज्या पद्धतीने काम करत आहेत, शासनाचा खूप जो लोड आहे तो कमी करण्याचं काम त्या सगळ्या भगिनी माझ्या त्या ठिकाणी आपण करत असता. आपण खूप चांगलं काम केलंय. मी कोविडमध्ये पाहिलं, कोविडसारखं महाभयंकर संकट संपूर्ण जगावर, देशावर, राज्यावर ओढवलं गेलं होतं. अशा लोक असणाऱ्या शासनाचे बरेचसे लोक त्या ठिकाणी काम करत होते, परंतु माझ्या आशा वर्कर्स असतील, अंगणवाडी सेविका असतील, CRP असतील, यांनी तळागाळापर्यंत जाऊन त्या ठिकाणी जो काही प्रचार प्रसार त्या ठिकाणी करायचा होता तो आपण त्या ठिकाणी केलेला आहे. मोठं काम आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी उभं राहिलेलं होतं आणि हे आम्ही सारेजण त्या ठिकाणी वेळोवेळी शासन दरबारी आम्ही त्या ठिकाणी सांगत असतो की मोठं काम महिला भगिनींच्या माध्यमातून, अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून, CRPच्या माध्यमातून, आशा वर्कर्सच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. तर आपण जास्तीत जास्त लवकरात लवकर त्यांचे प्रश्न मार्गी लावा. मी परवा आझाद मैदानाला जाऊन त्या ठिकाणी CRPच्या प्रश्नासंदर्भात महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने महिला भगिनी उपस्थित राहिलेल्या होत्या. तात्काळ जाऊन मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली की साहेब, संपूर्ण आझाद मैदान भरलेला आहे, महिलांचा प्रश्न आहे, तो लवकरात लवकर आपल्याला मार्गी लावावा लागेल. आणि मग अशा पद्धतीने शासन विचाराधीन होत आहे, लवकरात लवकर हा प्रश्न सुद्धा मार्गी लागेल. तुमचा भाऊ म्हणून मी सातत्याने सरकार दरबारी भांडत आहे, लवकरात लवकर आपले प्रश्न सोडवले जातील असं अभिवचन सुद्धा आपल्याला या निमित्ताने या ठिकाणी देतो. परंतु आपल्यावर दिलेली जबाबदारी आहे, त्या जबाबदारीचं भान ठेवून सगळ्यात आपण शासनाचे अधिकारी, प्रशासन आपण एकत्रपणे काम करूया. लोकप्रतिनिधी म्हणून माझी सुद्धा प्रामुख्याने या ठिकाणी जबाबदारी आहे की एकही महिला भगिनी वंचित राहता कामा नये. या दृष्टिकोनातून ज्या ज्या योजना शासनाने दिलेल्या आहेत या योजना तळागाळातील गोरगरिबांपर्यंत पोहोचवायचं काम आपल्याला साऱ्यांना त्या ठिकाणी करायचं आहे. नक्कीच आपल्या महिला भगिनींचे जे प्रश्न असतील या संदर्भात सुद्धा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करून लवकरात लवकर हा प्रश्न सोडवला जाईल. आपण मात्र ही योजना तळागाळापर्यंत पोहोचवा अशी साऱ्या महिला भगिनींना या ठिकाणी विनंती करतो. आपण साऱ्या जण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. ग्रामसेवकांना सगळ्यांना विनंती करतो की आपण सुद्धा या साऱ्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवायचं काम या ठिकाणी करावं. पुन्हा एकदा साऱ्यांना या ठिकाणी आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. प्रशासनाच्या माझ्या सगळ्या पंचायत समितीच्या सगळ्याच अधिकाऱ्यांचा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, शुभेच्छा देतो. सगळे माझे पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सुद्धा शासनाच्या या योजना आपल्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवायचं काम या ठिकाणी आपण कराल अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी महाराष्ट्राच्या महिला भगिनींसाठी, महिला सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आणलेली आहे आणि या योजनेचा उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण राज्यातून मिळत आहे. कर्जत तालुका हा ट्रायबल भाग आहे आणि यामध्ये मोठ्या संख्येने महिला भगिनी पात्र आहेत आणि या सगळ्या महिला भगिनींना कर्जत असेल, खालापूर असेल, त्यामधील सगळ्या महिला भगिनींना, बऱ्याचशा महिला भगिनींचा लाभ या ठिकाणी पात्र महिला भगिनींना मिळणार आहे. आणि म्हणून आपण या ठिकाणी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आमचे चंद्रकांतजी साबळे साहेब आणि आम्ही सगळ्या अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर्स, CRP, ग्रामसेवक या सगळ्यांना या ठिकाणी एकत्रपणे बोलून एकही महिला भगिनी वंचित राहता कामा नये या योजनेपासून. या योजनेचा लाभ प्रत्येक भगिनीला त्या ठिकाणी पात्र भगिनीला मिळावा या दृष्टिकोनातून आम्ही सगळ्या अंगणवाडी सेविकांना आणि CRPना या ठिकाणी तसे सूचना केलेल्या आहेत की आपण लवकरात लवकर या सगळ्या भगिनींचा जे काही ऑनलाईन फॉर्म असतील, ऑफलाईन असतील ते भरून घेऊन ते आपण तहसील कार्यालय असेल, पंचायत समिती असेल इथपर्यंत पोहोचवावेत, जेणेकरून लवकरात लवकर या महिला भगिनींना या योजनेचा लाभ मिळेल.